चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनम नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः. जे चैतन्यरूप, निरंतन, शाश्वत आणि शांतही आहेत, पंचमहाभूतातील आकाशतत्वाच्याही पलीकडील आहेत, ज्यांच्या ठिकाणी अंजन म्हणजे मलिनता, तमोगुण नाही, तसेच जे नाद, बिंदू आणि कला याच्या पलीकडील आहेत, त्या श्री गुरूंना वंदन असो. नाद म्हणजे योगसाधनेत अनुभवाला येणारे 7 सूक्ष्म नाद. बिंदू म्हणजे मानवी शरीरातील तेज आणि कला म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी मायेच्या 16 ज्या कला असतात त्या, आणि 17वी कला ही मायातीत असते, म्हणजे मायेच्याही पलीकडील असते, पण गुरु हे तिच्याही पलीकडचे आहेत. अशा या गुरूंना माझा नमस्कार असो.